जो व्यक्ती नम्रतेने वागतो त्याचं खरं सामर्थ्य लोकांना अनुभवता येतं. नम्रतेने वागणाऱ्या व्यक्तींची 9 लक्षणे. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विशेष गुणावर बोलणार आहोत जो प्रत्येक माणसाला आदर्श बनवतो, तो म्हणजे नम्रता. नम्रतेने वागणं ही केवळ सुसंस्कृतीची ओळख नाही, तर ती आपलं जीवन अधिक सुंदर आणि यशस्वी बनवते. अशा नम्र व्यक्तींबद्दल सांगताना त्यांच्या वागणुकीत दिसणाऱ्या काही खास लक्षणांकडे आज आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करूया या सुंदर प्रवासाला. 1. सकारात्मक दृष्टिकोन. सकारात्मक दृष्टिकोन राखणारी व्यक्ती नेहमीच आपल्या जीवनात कोणत्याही परिस्थितीला सकारात्मक पद्धतीने पाहते. ती नकारात्मक विचारांपेक्षा त्या परिस्थितीत काहीतरी शिकण्याची, स्वतःला सुधारण्याची आणि सुधारणा घडवण्याची संधी शोधते. अशा व्यक्तीला आपल्या चुका आणि अपयशातून शिकण्याची आणि पुढे जाण्याची तयारी असते. त्याचप्रमाणे ती इतरांना देखील जीवनातील अडचणींना सकारात्मकपणे सामोरे जाऊन त्यातून चांगला अनुभव मिळवण्याची प्रेरणा देते. हे सकारात्मक दृष्टिकोन केवळ व्यक्तीच्या आत्मविश्वासासाठीच नाही, तर इतरांच्या जीवनात सुद्धा आशा आणि प्रेरणा निर्माण करण्याचे काम करते. अशा व्यक्तींचा ठाम विश्वास असतो की कोणत्याही अडचणीला तोंड देताना त्यातून काहीतरी चांगले शिकता येते. 2. आदर. आदर असलेल्या व्यक्तीला इतरांच्या विचारांची, भावनांची आणि कष्टाची पूर्ण कदर असते. ती कोणत्याही परिस्थितीत दुसऱ्यांचा अपमानास परवानगी देत नाही आणि त्यांच्या निर्णयाचा आदर करते. त्या व्यक्तीला इतरांच्या कष्टांची, मतांची आणि भावनांची मूल्यवता असते आणि ती समजून वागण्याचा प्रयत्न करते. यामुळे तिच्या नातेसंबंधामध्ये सुसंवाद आणि विश्वास निर्माण होतो आणि ती इतरांसोबत एकमेकांच्या भावना समजून घेत सन्मानाचा आदानप्रदान करते. आदरामुळे फुकट कोणत्याही प्रकारची दुरावलेली भावना किंवा अपमानजनक वागणूक निर्माण होत नाही, ज्यामुळे नात्यांमध्ये आणखी एक मजबूत आणि आत्मिक कनेक्शन तयार होते. 3. सहनशीलता. सहनशीलता म्हणजे इतरांच्या वागण्याची, बोलण्याची किंवा विचारांची समजून घेणे आणि त्यावर शांतपणे प्रतिक्रिया देणे. नम्र व्यक्ती कधीच दुसऱ्यांच्या चुका त्वरित नाकारत नाहीत. ती त्या चुका समजून घेतो आणि त्या स्थितीत विचार करून त्यावर योग्य प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करते. सहनशीलता असलेल्या व्यक्तीला प्रत्येक परिस्थितीत शांतपणे वागता येते, जेणेकरून ती इतरांशी समजूतदारपणे वागते आणि त्यांच्या भावना किंवा विचारांचा आदर करते. त्यामुळे त्या व्यक्तीला अधिक लोक आपले मानतात आणि तिच्यावर विश्वास ठेवतात, कारण ती कोणत्याही परिस्थितीत आपले गोंधळ किंवा क्रोध नियंत्रित ठेवून समर्पण आणि शांततेने वागते. 4. साधेपणा. साधेपणा असलेल्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व अत्यंत साधे आणि निसंकोच असते. ती कोणत्याही प्रकारचे दिखावे किंवा फुशारी करत नाही आणि तिच्या वागण्या आणि बोलण्यात सहजता असते. या साधेपणामुळे ती इतरांना सहजपणे आपले व्यक्तिमत्व उघड करत आणि एक नैतिक आकर्षण निर्माण करते.
अशा व्यक्तीला इतरांसोबत संवाद साधणे सोपे जाते, कारण तिचे वर्तन स्पष्ट आणि प्रामाणिक असते. तिच्या साधेपणामुळे इतरांना ती विश्वासार्हता वाटते आणि ते तिला त्यांच्या समस्यांवर योग्य मार्गदर्शन करण्यासाठी सहजतेने विचारतात. यामुळे ती नेहमीच आपल्या सजीवतेने आणि सहकार्याने इतरांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकते. 5. स्मितहास्य. स्मितहास्य असलेल्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व नेहमीच हसतमुख आणि आनंदी असते. तिच्या चेहऱ्यावर एक सौम्य आणि हलके स्मितहास्य असते, जे इतरांना आरामदायक आणि सुरक्षित वाटते. ती कोणत्याही कठीण परिस्थितीत देखील हसून इतरांना चांगली ऊर्जा देण्याचा प्रयत्न करते. तिचे हसणे इतरांच्या मनातील ताण आणि दडपण कमी करते आणि त्यांच्यासोबत राहणे सुखद आणि प्रोत्साहित बनवते. हे तिच्या व्यक्तिमत्वाला आणखी आकर्षक बनवते, कारण हसण्यामुळे त्या व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा आणि आशावाद वाढतो. त्यातून इतर लोक देखील तिच्या आसपास सकारात्मकतेची भावना अनुभवतात आणि ती अधिक विश्वासार्हता आणि प्रेरणादायक वाटते. 6. चुकांबद्दल माफी मागणे. चुकांबद्दल माफी मागणारी व्यक्ती कधीही तिच्या चुका स्वीकारण्यास संकोच करत नाही. ती स्वतःच्या चुका मान्य करून त्यासाठी माफी मागते आणि यामुळे इतर लोक तिच्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेवतात. माफी मागणे हे एक व्यक्तिमत्वाचे बल आहे, जे तिच्या वर्तनातून स्पष्ट होते. हे इतरांना शिकवते की चुकांमुळे जीवन थांबत नाही, उलट त्यापासून शिकून, सुधारून आणि अधिक चांगले होणे शक्य आहे. अशा व्यक्तीचे वागणे इतरांना माफ करण्याचे, स्वीकारण्याचे आणि सुधारण्याचे महत्त्व समजते, ज्यामुळे ती एक आदर्श म्हणून इतरांमध्ये आपली छाप सोडते. 7. सामंजस्यता. सामंजस्यता असलेली व्यक्ती नेहमी शांतता राखण्याचा प्रयत्न करते. ती कोणत्याही वादविवाद किंवा संघर्षातून बाहेर येण्यासाठी समाधान शोधते. ती इतरांच्या विचारांची आणि मतांची कदर करते आणि कधीच दुसऱ्यांना हुकुमशाहीने वागण्याचा प्रयत्न करत नाही. तिच्या वर्तनात एक नवा दृष्टिकोन असतो, जो संघर्ष किंवा तणावाच्या परिस्थितींना शांतपणे आणि समजूतदारपणे निराकरण करण्याचा मार्ग दाखवतो. तिच्या सामंजस्यतेमुळे इतर लोकांमुळे एक सकारात्मक वातावरण निर्माण होते, ज्यामुळे त्यांना एकत्र येऊन विचारांनी आणि वागणुकीने सर्व समस्यांवर उपाय शोधता येतात. ती इतरांसाठी एक आदर्श ठरते, कारण तिचे सामंजस्यपूर्ण वर्तन त्यांच्या जीवनात स्थिरता आणि सहकार्य निर्माण करते. 8. सहानुभूती. सहानुभूती असलेली व्यक्ती इतरांचे दुःख, वेदना किंवा समस्या समजून घेते आणि त्यांच्याशी सहानुभूतीने वागते. ती इतरांच्या दुःखात सहभागी होऊन त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करते. तिच्या सहानुभूतीने ती दुसऱ्यांच्या मनस्थितीला समजून घेते, जे तिला अधिक चांगले मार्गदर्शन आणि सहाय्य देण्याची क्षमता प्रदान करते. सहानुभूती हे नम्रतेचे एक अत्यंत महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे, कारण ती इतरांना मानसिक आधार आणि समजून देते. यामुळे ती इतरांच्या कष्टाच्या किंवा अडचणीच्या काळात त्यांना समर्थन देते आणि त्यांचा विश्वास आणि प्रेम प्राप्त करते. अशा व्यक्तीला इतर लोक सहजपणे आपले समजतात आणि तिच्या सान्निध्यात ते सुरक्षित आणि समजून घेतले जाण्याची भावना अनुभवतात. 9. आत्मविश्वास. आत्मविश्वास असलेली नम्र व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवते, पण तिच्या आत्मविश्वासात अहंकार नसतो. ती कधीच इतरांच्या यशाचे किंवा कर्तृत्वाचे मूल्य कमी करत नाही. तिचा विश्वास तिच्या स्वतःच्या कर्तृत्वावर असतो आणि त्यातून अधिक सुधारणा करण्यासाठी ती कायम कटिबद्ध असते. तिचा आत्मविश्वास इतरांना प्रेरणा देतो आणि त्यांना विश्वासाने कार्य करण्याची क्षमता प्राप्त होण्यास मदत करतो. अशा व्यक्तीचा आत्मविश्वास सर्वसमावेशक असतो, म्हणजेच ती इतरांच्या यशाच्या आणि विकासाच्या मार्गावर सुद्धा विश्वास ठेवते. यामुळे ती इतरांसाठी एक प्रेरणास्त्रोत ठरते आणि त्यांच्या प्रगतीत भागीदार बनते. मंडळी, तुमच्यासाठी नेहमीच नवनवीन प्रेरणादायी विचार मी घेऊन येत असते. तर या व्हिडिओमधले विचार तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन प्रेरणादायी व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.